महाराष्ट्रामध्ये सार्वत्रिक विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसची रणधुमाळी जोरात सुरू आहे. रायगड जिल्ह्यामध्ये जर आपण बघितलं तर महायुती आणि महाविकास आघाडी असा सामना रंगतोय. महायुतीला महाविकास आघाडीचे उमेदवार टक्कर देत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, असे उमेदवार देखील आपलं नशीब आजमावत आहेत. अपक्ष उमेदवारांची संख्या देखील अधिक आहे, लक्षणीय आहे. बंडखोरी करणाऱ्या उमेदवारांची देखील संख्या अधिक आहे. जातनिहाय आणि समाजाभिमुख अशी देखील या ठिकाणी मतांची टक्केवारी विभाजन होते. मुस्लिम बहुल मताधिक्य असलेल्या काही मतदारसंघामध्ये त्यांचा टक्का देखील अधिक प्रभावी मानला जातो. निर्णायक मतं आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असलेल्या पेण सुधागड रोहा असेल किंवा अलिबाग मुरुड मतदारसंघ असेल किंवा पनवेल मतदारसंघ असेल, उरण मतदारसंघ असेल, कर्जत खालापूर मतदारसंघ असेल किंवा महाड पोलादपूर मतदारसंघ असेल, श्रीवर्धन मतदारसंघ असेल, या ठिकाणी महायुतीचे उमेदवार जे आहेत ते या ठिकाणी नशीब आजमावत आहेत. पुन्हा एकदा ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. माझ्यासोबत बोलण्यासाठी न्यूज स्टेटवर एक्सक्लुझिव्ह शिवसेनेचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई आहेत, त्यांच्याशी आपण एक्सक्लुझिव्ह बातचीत करतोय. न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. काय सध्या महायुतीची परिस्थिती आहे? महाविकास आघाडीला टक्कर या ठिकाणी दिली जाते, काय वातावरण आहे मतदारसंघात?
केवळ एकतर्फी विजय, महायुतीचा एकतर्फी विजय हे एवढंच रायगड जिल्ह्याच्या संदर्भात सांगता येईल. सातच्या सात ठिकाणी सातच्या सात ठिकाणी महायुतीचे उमेदवार फार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. या टोकापासून सुरुवात केली, भरतशेठ गोगावले, सुनीलजी तटकरे, धैर्यशील पाटील, रविशेठ पाटील, महेंद्र थोरवे, रामशेठ ठाकूर व आमदार ठाकूर, त्याच्यानंतर महेश बालदी, असे फार मोठमोठे दिग्गज नेते जे आहेत ते महायुतीमधून काम करतायत आणि त्यांच्यामुळे फार मोठं प्राबल्य हे महायुतीचंच आहे आणि महायुतीचं पारडं हे निर्विवादपणे जड आहे आणि अपक्ष असोत किंवा कुठल्या पक्षातून लढणारे असोत, कसेही असोत, विजय हा केवळ महायुतीचाच आहे आणि तो निर्विवाद आहे.
राज्यामध्ये जर आपण बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रानं या ठिकाणी बघितलेलं आहे. लोकसभा निवडणूक जी झाली त्या लोकसभा निवडणुकीमध्ये मतदानाचा टक्का जो आहे तो मताधिक्य आहे किंवा खासदारांची संख्या आहे महाविकास आघाडीची लक्षणीय होती. विधानसभेमध्ये तशा पद्धतीचं चित्र होईल का? नेमकी राज्यात परिस्थिती काय? आपण संपूर्ण राज्यभर फिरता, रायगड जिल्ह्यामध्ये संपर्क प्रमुख म्हणून आहात, काय परिस्थिती आपल्याला दिसते?
जातीपातीचं राजकारण हे तात्कालिक राजकारण असतं. लोकांना विकासाचा मुद्दा हा महत्त्वाचा असतो आणि ज्या वेळेला लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेला जातीपातीचं राजकारण केलं गेलं. लोकांच्या सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे संविधान, संविधान बचाव वगैरे अशा भंपक गोष्टींना किंमत दिली गेली. मुळात संविधान संविधानाचं रक्षण करण्याचं काम जे या देशाचे पंतप्रधान आहेत नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या माध्यमातून फार मोठं पाऊल उचललं गेलेलं आहे.
न्यायदेवतेच्या हातात संविधान देऊन आता यापुढे न्यायालयात उभं राहाय आपल्याला राहायला लागणार आहे. ही अतिशय चांगली अशी निर्णयाक निर्णय घेतलेला आहे की ज्या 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 माध्यमातून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आपल्याला संविधान आहे ते अबाधित आहे. जोपर्यंत चंद्रसूर्य तारे आहेत तोपर्यंत हे संविधान या देशातून हलणार नाही, ही परिस्थिती आहे. त्यामुळे लोकांना हे कळायला थोडा उशीर झाला आणि ते तात्कालिक होते, हे लोकांच्या उशिरा लक्षात आलं. आता ते लक्ष लोकांच्या लक्षात आल्यानंतर लोकांना कळून चुकलं की आपला आपल्या आपल्याबरोबर जे काही क-, केलं गेलं हे आपली दिशाभूल केली गेली, त्यामुळे त्याचा काहीही परिणाम आता पण होणार नाही.
एका बाजूला देश स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करतोय, पंच्याहत्तरवा अमृत महोत्सव साजरा करत असताना आजही आपण बघतोय की खेडेपाडे असतील, आदिवासी वाड्यापाड्या असतील, डोंगर दऱ्याखोऱ्यामधले आदिवासी बांधव आहेत, ते अतिशय संघर्षमय कष्टप्रद जीवन जगतायत. रस्ते नाहीत, पाणी नाही, आरोग्याच्या सुविधा नाही, शिक्षणाच्या सुविधा नाही. हा बदल कधी होईल? आपण स्मार्ट सिटीकडे जातोय तर सरकारनं याकडे कसं बघितलं पाहिजे? हा बदल कधी होईल? वर्षानुवर्ष त्यांना जीवनाशी मरणाशी संघर्ष करावा लागतोय.
महाराष्ट्राच्या विकासात्मक गोष्टीबद्दल जर आपण म्हणत असाल तर गेल्या चाळीस वर्षाचा बॅकलॉग जो आहे तो अडीच वर्षामध्ये जवळजवळ साठ ते सत्तर टक्के भरून काढण्यात आला. माझ्याकडे आत्ता शिवसेना मध्यवर्ती कार्यालयातून जी विकास कामं केली गेली आहेत आणि जी कामं करू घे करायला घेतलेली आहेत, म्हणजे अटल सेतूपासून तुम्ही समृद्धी महामार्गापासून धरा, खेडोपाड्यातल्या रस्त्यापासून धरा, महिलांसाठी दिलेल्या विविध योजना धरा, वयोवृद्धांसाठी दिलेल्या सु सु सुविधा धरा, या सगळ्या गोष्टी तुम्ही जर विचारात घेतलात आणि त्या अबाधित असणार आहेत निवडणुकीनंतर. हे काही रुमर्स उठवले जात आहेत, लोकांची दिशाभूल केली जाते की निवडणुकीपुरती निवडणुकीचा जुमला आहे, असा प्रकार काही नाही आहे. हा खऱ्या अर्थानं अतिशय विचारानं आणि चोखंदळपणे घेतलेला महायुतीचा निर्णय आहे. त्यामुळे महाराष्ट्राचा फार मोठा महाराष्ट्रामध्ये बदल आहे, महाराष्ट्रातच नाही संपूर्ण देशामध्ये आपल्याला बदल दिसेल आणि हा देश एकसंघ ठेवायचा असेल, खऱ्या अर्थानं विकासात्मक बाबी पूर्ण करायच्या असतील, खऱ्या अर्थानं सुजलाम सुफलाम भारत देश जर बघायचा असेल तर तो नरेंद्र मोदी साहेबांच्याच नेतृत्वाखाली होऊ शकतो, याबद्दल कोणाच्या मनात कुठल्या प्रकारची शंका नाही आहे.
संपूर्ण राज्यामध्ये असेल किंवा रायगड जिल्हा आणि कोकणामध्ये महायुतीच्या किती जागा जिंकतील, काय वाटतंय आपल्याला, नेमका आकडा किती?
मी मगाशी सांगितलं की दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी एकशे पंच्याहत्तर जागा जिंकणं हे महायुतीला फार कठीण नाही आहे, सहज त्या जिंकल्या जातील अशी परिस्थिती आहे. कोकण कोकणामध्ये एकसंघपणे निर्विवादपणे महायुतीचंच सगळ्या सीट्स लागतील याबद्दल कुठलाच परिणाम महा महायुतीची मला वाटतं महाआघाडीची एकच शिवसेनेच्या माध्यमातून सीट आहे त्या भागामध्ये वैभव नाईकच्या रूपानं, ती देखील यावेळेला लागणार नाही अशी परिस्थिती आहे. जो एक्झिट पोल आम्ही पाहतोय त्याच्या माध्यमातून बघितलं तर कोकण संपूर्ण महायुती पदाक्रांत करेल आणि सत्ता आमची येईल याबद्दल कुठल्या कोणाच्या मनात शंका असण्याचं कारण नाही.
महायुतीमध्ये बंडखोरी या ठिकाणी झाल्याचं दिसते. अनेक ठिकाणी अपक्ष उमेदवार उभे उभे आहेत. अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये आपण बघितलं तर महेंद्र दळवींना आव्हान भाजपचेच नेते होते छोटम शेठ दिलीप भोईर हे त्या ठिकाणी उभे ठाकलेले आहेत. दोन दोन पक्षांबरोबर त्यांचे लढत आणि प्रतिस्पर्धी म्हणून त्यांना आव्हान त्या ठिकाणी आहेत. कर्जत खालापूरमध्ये देखील सुधाकर घारे अजित पवार राष्ट्रवादी गटाकडून उभे आहेत. अपक्ष उमेदवार जरी असले तरी राष्ट्रवादीचा त्यांना पाठिंबा आहे, कार्यकर्ते त्यांच्यासोबत आहेत. कशी लढत होईल? संघर्ष देखील मोठ्या प्रमाणावर होतोय. शाब्दिक चिखलफेक देखील वरिष्ठ नेत्यांवर सुनील तटकरे यांसारख्या त्या ठिकाणी महेंद्र थोरेंकडून होते. कसं बघता याच्याकडं?
मुळात बंडखोरी किंवा अतृप्त असे जे काही नेते मंडळी असतात, जे काम करत असतात, त्यांना त्यांच्याकडून बंडखोरी अपेक्षितच असते, ती होते, दरवेळेला होते. परंतु अतिशय शिस्तबद्ध प्रमाण प पद्धतीने छोटम सेटवर ताबडतोब कारवाई केली गेली, पक्षातून हकालपट्टी केली गेली आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टी ही महेंद्रशेठ दळवी यांच्या पाठीशी ताकदीने आज उभी आहे. सर्व नेते, रायगड जिल्ह्यातील सर्व नेते भारतीय जनता पार्टीचे हे महेंद्रशेठ दळवी यांच्याच पाठीशी उभे असून त्यांच्याच व्यासपीठावर आणि त्यांच्याच प्रचार यंत्रणेमध्ये सामील झालेले आपल्याला दिसतील.
लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये राबवण्यात आली आणि ती लाडकी बहीण योजना महिलांसाठी किती उपयुक्त आहे, फायदेशीर आहे, त्याची जाहिरात देखील मोठ्या प्रमाणावर झाली. मोठमोठ्या सभा वरिष्ठ नेत्यांनी घेतल्या आणि तिथे सांगण्याचा प्रयत्न झाला की लाडकी बहीण योजना जी आहे ती तुमच्यासाठी किती कल्याणकारी आहे किंवा तुम्हाला किती उपयुक्त आहे. हे सर्व करत असताना त्या ठिकाणी महागाई आकाशाला भिडलेली आहे, गगनाला भिडलेली आहे. महिलांमध्ये काही एका बाजूला रोषही येतोय की लाडक्या बहीण योजनेचे हे पैसे येतात, मात्र दुसऱ्या बाजूला महागाई देखील वाढलेली आहे. या महागाईमुळं महिलांचं कंबरडं मोडलेलं आहे किंवा गृहिणींचा जो त्यांची गणितं आहेत किचनमधली ती बिघडलेली आहेत. काय सांगाल तुम्ही, हे सगळं कशा पद्धतीनं घडतंय?
महागाईविषयी तसं बघितलं तर हा नेहमीचा विषय असू शकतो, होऊ शकतो. थोड्याफार प्रमाणात महागाईचा चलता आलेख हा चालूच असतो संपूर्ण. आज आपण बघ बघितलं गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षामध्ये, परंतु त्या परिस्थितीत देखील अतिशय कल्पकतेनं महा महायुतीच्या सरकारनं महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कार्यान्वित केली आणि त्या माध्यमातून महिलांना एक दिलासा मिळाला की बाबा माझ्या हाताला आता काम मिळेल, माझा काहीतरी माझी चूल व्यवस्थित पेटेल. आणि केवळ पंधराशे रुपये हे आत्ताचे असले तरी भविष्यामध्ये शासनानं सांगितलेलं आहे किंवा आमचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांनी सांगितलेलं आहे की भविष्यामध्ये ही रक्कम वाढवण्याचा प्रयत्न किंबहुना तसं आश्वासनही शासनाच्या माध्यमातून दिले गेलेलं आहे, जेणेकरून महिलांना दिलासा मिळेल. एवढंच नाही तर वर्षातून तीन सिलेंडर्स त्यांना मोफत देण्याचा आम्ही प्र जाहीर केलेला आहे. त्याची त्याचीही कारवाई पूर्णता पूर्ण झालेली आहे, तीही सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर बसचं तिकीट आपण म्हणत असाल, त्याच्यानंतर महिलांना घरामध्ये मुलगी जन्माला आली तर तिच्या वयाच्या अठराव्या वर्षापर्यंत घरामध्ये एक लाख रुपये एक लाख रुपये पो कसे पोचतील, ते टप्प्याटप्प्याने कशा पद्धतीने दिले जातील ह्याची देखील जाहीर हे केलेली गेलेली आहे आणि ते धोरण राबवलं देखील गेलेलं आहे, जेणेकरून महिलांचं सक्षमीकरणाचा करण्याचा प्रयत्न आणि प्रत्येक घर हे सुदृढ राहून कुठल्या प्रकारच्या अडचणी त्यांना निर्माण होऊ नयेत यासाठी शासन कटिबद्ध आहे, त्या पद्धतीने काम करते.
एक शेवटचा प्रश्न, राज्यामध्ये मोठं बंड झालं, देशाने आणि जगाने देखील पाहिलं की कशा पद्धतीचा तो उठाव होता. राष्ट्रवादी फुटली, शिवसेना फुटली आणि दोन शकलं उडाली आणि त्याच्यामध्ये पक्ष वाटला गेला. भाजपने त्या ठिकाणी उभारी घेतली आणि अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे सातत्यानं गद्दार गद्दार हा शिक्का त्या ठिकाणी जे श शिंदे शिवसेनेचे जे आमदार आहेत त्यांच्यावर त्या ठिकाणी लावतात. आता सध्या उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या सभा रायगडामध्ये होत आहेत. महायुतीच्या सर्व ह्या उमेदवारांना त्याचा फटका बसेल, महाविकास आघाडीला उभारी मिळेल. काय वाटतं एकूणच सर्व राज्याचं फोडाफोडीचं राजकारण आणि एकूणच ह्या सभा?
मला एक सांगा की ज्यांनी खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचे विचार अंमल अंमलात आणण्यासाठी किंबहुना ते अबाधित ठेवण्यासाठी संघटनेतून बाहेर पडले, बा बाळासाहेबांनी सांगितलं होतं, शिवसेना प्रमुखांनी सांगितलं होतं की ज्या दिवशी मला काँग्रेसच्या दारात उभं राहायला लागेल त्यावेळेस दिवशी मी माझ्या शिवसेनेचं दुकान बंद करून टाकेन म्हणून. त्या शिवसेनेबरोबर उद्धव ठाकरे कशासाठी गेले? केवळ मुख्यमंत्रीपदासाठी. संजय राऊतसारख्या एक चाणाक्ष लबाड माणसाला हे कळून चुकलं होतं की आता भारतीय जनता पार्टी शिवसेनेशिवाय सरकार स्थापन करू शकणार नाही, भारतीय जनता पार्टी कधीही काँग्रेस किंवा राष्ट्रवादीबरोबर जाणार नाही. हे हे कळल्यानंतर संजय राऊतनी डोकं चालवलं आणि त्याने काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर शिवसेनेला उद्धव ठाकरेंना जायला लावलं, किंबहुना ते स्वतःही गेले असतील अभिलाषेपोटी, मुख्यमंत्रीपदाच्या अभिलाषेपोटी. आणि ते तिकडे गेल्यानंतर त्यांनी मुख्यमंत्रीपद ते हस्तगत केलं. त्यांना सत्तेची लालसा होती, त्यांना संघटनेचे नियम, संघटनेची तत्त्व, सक संघटनेची ध्येय धोरणं याच्याशी काही घेणं देणं नव्हतं. अख्ख्या जगाने जे बंड पाहिलं ते बंड नव्हतं, ती खऱ्या अर्थानं क्रांती होती जी एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून झाली. ती खऱ्या अर्थानं क्रांती होती, ती क्रांती घडली आणि त्या माध्यमातून शिवसेना ही अबाधित राहिली. आज ख शिवसेनेची ध्येय धोरणं जी आहेत ती आमच्यासोबत आहेत, ती आम्ही सांभाळलेली आहेत आणि ते तुम्हाला ह्या निवडणुकीमध्ये दिसेल. यावेळेला मागच्या वेळेला आमचे आमच्याबरोबर असलेले चाळीस एकेचाळीस आमदाराचे तुम्हाला पंचावन्न साठ आमदार झालेले दिसतील.
एकूणच आपल्यासोबत शिवसेनेचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई होते. रोखठोक भूमिका मांडण्यामध्ये ते प्रसिद्ध आहेत आणि विविध प्रश्नांवर त्यांनी न्यूज स्टेटवर दिलखुलास बातचीत केलेली आहे. रोखठोकपणे आणि सडेतोडपणे विचारलेल्या प्रश्नांची अत्यंत बिनधास्तपणे त्यांनी उत्तरं दिलेली आहेत. महायुतीचंच सरकार पुन्हा एकदा राज्यामध्ये येईल. रायगड असेल, कोकण असेल किंवा संपूर्ण राज्यामध्ये महायुतीचे सर्व उमेदवार या ठिकाणी मोठ्या मताधिक्यानं आणि बहुमतानं निवडून येतील. मागील लोकसभेमध्ये जो काही पराभव त्या ठिकाणी किंवा मोठ्या प्रमाणावर जी मतांची घसरण झालेली होती ती निगेटिव्ह नेरेटिव्ह संविधानिक मूल्यांवर बाबत पसरवल्यामुळं तो फरक पडला होता. मात्र आता तशी परिस्थिती नाही. लाडक्या बहीण योजनेतून देखील महिला अधिक प्रभावित झालेल्या आहेत. त्यामुळं सरकार पुन्हा एकदा महायुतीचंच येईल आणि चांगल्या पद्धतीनं आम्ही पुन्हा एकदा सत्तेत विराजमान होऊ असा विश्वास प्रकाश देसाई यांनी न्यूज स्टेटवर एक्सक्लुझिव्ह बातचीत करताना व्यक्त केला आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.